नमस्कार मित्रांनो, तुमचं बिग बॉसच्या घरामध्ये सहर्ष स्वागत आहे. आपण गप्पा मारणार आहोत बिग बॉसच्या घरामधील ज्या काही गोष्टी, ज्या काही घडामोडी घडत आहात घडत आहेत त्याच्याबद्दल आपण गप्पा मारणार आहोत थोडंसं. तर तुम्हाला माहितीच आहे, BIGG Boss शो हा एक महिना झाला ते स्टार्ट झाला आहे, सुरू झालेला आहे. तर म- अखंड Maharashtraभर तो शो धुमाकूळ घालत आहे. तर मित्रांनो, बिग बॉसच्या घरामध्ये हा सोळा सदस्य होते. सोळा सदस्यांपैकी आता जवळजवळ चार सदस्य हे नॉमिनेट झालेले आहे, घराबाहेर पडलेले आहेत. तर मित्रांनो, बिग बॉसच्या घरामध्ये जे काय चाललेलं आहे, जे काय वातावरण आहे, तर त्याबद्दल आपण थोडीशी चर्चा करा. कोण कशा पद्धतीनं टास्क खेळतो किंवा कोण क कशा पद्धतीनं आपल्या टीमला सपोर्ट करतो, तर त्याबद्दल थोडंसं आपण डिस्कशन करणार आहोत. तुम्हाला बिग बॉसच्या घरामधील कोणता सदस्य आवडतो किंवा कोणता सदस्याचा टास्क किंवा कोणता सदस्य चांगल्या पद्धतीने खेळतो हे तुम्ही कॉमेंट्समध्ये मला नक्की शेअर करा मित्रांनो. तर मित्रांनो, कालच्या प्रश्नामध्ये आपण बघितलं की आता कॅप्टन्सी पद हे वर्षाताईंच्याकडे गेलेलं आहे. तर मित्रांनो, कॅप्टन्सी पदासाठी हे तीन सदस्य तीन स सदस्यांचे सिलेक्शन झालं होतं. त्याच्यामध्ये होते ते वर्षाताई, दोन नंबर होता तो वैभव, तीन नंबर होती ती जान्हवी. तर ह्या तिघांच्या मतानुसार म्हणजे बहुमत करायचं होतं. दोघांचं मत जर एक झालं असतं तर कोणतरी एकटा त्यांच्यापैकी झाला, पण असं न होता तिघांनाही ते कॅप्टन्सी पद पाहिजे होतं. तर तिघांचे हे बहुमत न झाल्यामुळं जे काही सदस्य बाहेर होते, जे काय कॅप्टन्शीपासून जेने कॅप्टन्शी भोगले नव्हते त्यांच्यातून त्यांचं सिलेक्शन करण्यात आलं. तर त्या सह त्या सगळ्यांच्या बहुमताने वर्षाताईंना कॅप्टन्शी पद देण्यात आलं आहे मित्रांनो. तर मित्रांनो, हा असाच आपला प्रवास BIGG Boss हा हा एपिसोड संपेपर्यंत चालू राहणार आहे. बिग बॉसच्या घरामधील आपण जे काही घडामोडी होणार आहेत ते आपण या ठिकाणी तुमच्यासमोर मांडणार. तुमचंही मत कॉमेंटद्वारे नक्कीच कळवा. धन्यवाद मित्रांनो.